भंडारा तालुक्यातील पहेला येथील ग्रामपंचायतमध्ये आज दिनांक सहा जून दोन हजार पंचवीसला केंद्र सरकारच्या विकसित कृषी संकल्प अभियानाअंतर्गत पत्रकार संजीव भांबोरे यांनी डॉक्टर उषा डोंगरवार, वरिष्ठ शास्त्रज्ञ, कृषी विज्ञान केंद्र यांच्याशी प्रत्यक्ष भेट घेऊन विकसित कृषी संकल्प अभियान नेमकं काय या विषयावर चर्चा केली आहे. त्यावर त्यांनी पत्रकारांना उत्तर देताना सांगितलंय की कृषी विभाग, पंजाबराव कृषी विद्यापीठ, I C A R आणि मापसू यांच्या सहकार्याने खरीप हंगामामध्ये शेतकऱ्यांच्या काय समस्या आहेत, त्यावर काय उपाययोजना करता येतील, त्याचप्रमाणे कृषी संकल्प अभियानाअंतर्गत शेतकऱ्यांना नवीन संशोधन आणि विकसित केलेले तंत्रज्ञान तसेच नवीन योजना व उपक्रम शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणे आणि कृषी विभागाच्या विविध योजनांचा लाभ शेतकऱ्यांपर्यंत डायरेक्ट मिळवा असे शासनाचे धोरण आहे. त्याकरिता या विकसित कृषी संकल्प अभियानाचे आयोजन जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातील दररोज तीन गावात दिनांक एकोणतीस मे ते बारा जून पर्यंत करण्यात येत असून त्यांचे तांत्रिक मार्गदर्शन करण्यात येत आहे. यावेळी I C A R शास्त्रज्ञ मनोज कुमार, अशोक जिपकाटे, मंडळ कृषी अधिकारी पहेला, कांचन तायडे विषय तज्ज्ञ, प्रवीण खिरारी विषय तज्ज्ञ पशुसंवर्धन, अभिषेक हटवार सहाय्यक कृषी अधिकारी, गोपाल उरकुडे, रमेश थोटे उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी यामिनी बांडेबुचे, माजी जिल्हा परिषद सदस्य, सरपंच मंगला ठवकर, प्रज्वल शिवरकर, प्रकाश बोरकुटे, सुशील बांडेबुचे उपसरपंच, सुमित्रा मळकाम, मनीषा बावनकुळे, कमला कोथरमारे, उमावती कावळे, सुनंदा मडावी, निलिमा मेश्राम, एकादशी उरकुडे यांनी सहकार्य केले. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी संजीव भांबोरे, भंडारा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.